आणि गणेशोत्सवासाठी जर तुम्ही कोकणात जाणार असाल तर तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी, कारण मुंबई गोवा महामार्गावर अवजड वाहनांसाठी आणि वाहतुकीसाठी काही नवी नियमावली तयार करण्यात आलेली आहे आणि यासाठी वाहतुकीचे नियम बदलणार आहेत. गौरी गणपतीच्या काळात वाहतूक सुरळीत सुरू राहावी यासाठी ही नियमावली आखण्यात आली आहे आणि त्यानुसार आता अवजड वाहन चालकांना वेगमर्यादा देखील पाळावी लागणार आहे. हे वाहतुकीचे नियम काय आहेत तर गॅस टँकरसाठी वेगमर्यादा ताशी 20 किलोमीटर असणार आहे आणि गॅस टँकर चालकांची वैद्यकीय चाचणी देखील होणार आहे. गॅस टँकर चालकांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. गॅस टँकर चालकासोबत क्लीनर ठेवणं बंधनकारक करण्यात आलं आहे. गणेशोत्सवात अवजड वाहतूक बंद ठेवली जाईल. रस्त्यावर तज्ज्ञांचं पथक 24 तास तैनात राहील. तेव्हा हे असे काही महत्त्वाचे जे वाहतुकीचे नियम आहेत ते त्याच्यामध्ये बदल करण्यात आले आहेत.